आज पहाटेच मनोज जरांगे यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचं जे महासागर आझाद मैदान आणि मुंबईमध्ये जो आलेला आहे ते पाहिल्यानंतर सध्याच्या राज्यकर्त्यांना त्याच्यावर थातुरमातुर उत्तर काढून जमणार नाही, एक ठोस निर्णय घ्यावाच लागेल. आणि आरक्षणाचे जे विषय जे आहे, ज्या पर्याय मर्यादा वाढवण्याची जी गरज आहे ते मर्यादा वाढवण्याची जबाबदारी राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्ण करावी. पण आज ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम त्या राज्य सरकारने केलं, महाराष्ट्रातल्या राज्य सरकारने केलं, त्याचंच जबरदस्त चोख उत्तर आज मुंबईतल्या मराठा समाजाच्या एकजुटीने दिलेलं आहे. तर भविष्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, पण कुणबी मराठा याच्यामध्ये भांडणं न लावता एक चांगल्या पद्धतीने तोडगा काढण्याची आवश्यकता आहे आणि तो सर्वस्वी अधिकार लोकशाहीमध्ये संसदेला दिलेला आहे, त्याच्या मार्गाने मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी माझी म्हणणं आहे.
जरांगे पाटील या आंदोलनानंतर यशस्वी होतील असा विश्वास वाटतोय?
1001% ज्या पद्धतीने लोकांची ताकद त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे ते पाहिल्यानंतर सरकारला मनोज जरांगेंना यशस्वी करावंच लागेल.